थोड्या वेगळ्या पद्धतीचे झटपट होणारे सोरकुलातले मालवणी पद्धतीचं झटपट होणारे मटण. त्याच्यासाठी अर्धा किलो मटण, गुलाबी रंगाचं कोवळं मटण घ्या, म्हणजे ते लवकर शिजतं. कुकरला लावा, 3 शिट्ट्या मारा आणि नंतर वाटण करा. ते सगळं काही नाही, झटपट केलेलं आहे. पाव चमचा हळद आणि 2 चमचे मालवणी मसाला, अर्धा लिंबू रस आणि चवीनुसार मीठ लावून त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. ते सुद्धा मी जास्त वेळ ठेवणार नाही आहे. मॅरिनेट करून मी वाटण काढायला घेणार आहे एकीकडे, म्हणजे तेवढाच वेळ वाटण काढून वाटेपर्यंतच त्याला मॅरिनेट करणार आहे. आलं लसूण काही वापरत नाही आहे. आता वाटण काढण्यासाठी मी 2 चमचे तेलामध्ये लसूण, 1 कांदा, लसूण भरपूर घ्या म्हणजे चव मटणाला छान येते. 1 कांदा लसूण घेतला आहे. त्याच्यानंतर आलं 1 इंच घेतलं आहे. गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. छोटी एक हिरवी मिरची तिखटवाली, थोडा मटणाला एक छान तिखटची चव येते मिरचीने, ती घेतली आहे. अर्धा चमचा धने, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा जिरे, काळी मिरी 7-8, 2 लवंग, अर्ध चक्रीफूल, पाव जायफळ, 1 तमालपत्र, दालचिनीचा 1 तुकडा, जायपत्री थोडी, दगडफूल थोडं आणि पाव चमचा खसखस, पावपेक्षा थोडा जास्त खसखस लास्टला मी खोबऱ्याबरोबर परतणार आहे, कारण अगोदर टाकलं तर तो जळून जाईल. आणि मातीच्या सोरकुलात आपण मटण बनवतो आणि सोरकुलातच आपण वाटण भाजतोय. मालवणातनं मी हे सोरकुल आणलं आहे आणि मस्त मोठं सोरकुल आहे. आणि माझं नॉनव्हेजचं वेगळं आहे सोरकुल, त्याच्यात मी मटण बनवणार आहे. आता हे मसाले छान असे परतून घ्यायचे, लालसर गुलाबी रंग येईपर्यंत. मीठ टाकायचं त्याच्यात चवीनुसार. थोडं तेल कमी वाटलं म्हणून मी ॲड केलं आहे. आणि खोबरं अगदी अर्धी वाटी नारळातली, त्याचंही अर्धी वाटी मी खोबरं घेतलं आहे. आणि ते छान परतल्यानंतर मिक्सरला मऊ छान वाटून घ्यायचं आहे. सोरकुलात थोडासा वेळ लागतो परतायला, कारण मोठ्या गॅसवर सोरकुल आपण ठेवू शकत नाही. मीडियम टू हाय गॅसवरती मी सगळं हे परतते आहे. कोथिंबीर त्याच्यात ॲड केली आहे आणि हे छान परतून मग आता मिक्सरला त्याची मऊ पेस्ट करून घेणार. तेवढंच मी मटण मॅरिनेट करायला ठेवलं आहे, जास्त मी मॅरिनेट करणार नाही आहे. खसखस लास्टला खोबऱ्याबरोबर घातलं.
आणि आता हे वाटलेलं वाटण त्या मटणामध्ये मिक्स करून सगळं आता एकजीव मसाला करायचा आहे. कांदा अर्धा चिरून घेतला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं मी एकत्र मॅरिनेट करणार आहे. मातीच्या भांड्यात जेवण बनवण्याचा एकच फायदा आहे की तेल कमी लागतं. याच्यात मी तेल नंतर वरून 2 चमचे घालणार आहे. मातीचं भांडं असेल आणि त्याच्यात जर तुम्ही जेवण बनवलं तर तेल तुम्ही वरून घातलं तरी चालतं आणि अगदी कमी लागतं. फ्रायर आणि OTG ओव्हनमध्ये बिना तेलाचे पदार्थ मॉडर्न स्टाईलने बनवायची काही गरज नाही. मातीची भांडी घ्या. आता मार्केटमध्ये जेवण बनवण्यासाठी मातीची भांडी वेगवेगळ्या आकारात, वेगवेगळ्या साईजमध्ये भरपूर आलेली आहेत. मी कोकणातनं आणली, गुरमवाडीतनं, तुम्ही तिथूनही आणू शकता. आता बघा, डायरेक्ट मातीच्या भांड्यात घातलं आहे, सगळं मिक्स एकजीव करून. मीठसुद्धा त्याच्यातच टाकणार आहे आणि वरून मी 2 चमचे तेल घालणार आहे, कारण ते खाली चिटकू नये म्हणून. मटणाला चरबी असते आणि त्याचं बऱ्यापैकी तेल सुटतं. एकीकडे गरम पाणी ठेवलं आहे मी उकळत, कारण मटण किंवा चिकन काही बनवाल तेव्हा त्याच्यामध्ये गरम पाणी घाला. थंड पाणी परतल्यानंतर थंड पाणी घातलं की त्याची चव जाते आणि ते शिजायला वेळ लागतो. मटणाला पाणी सुटेपर्यंत मीडियम टू हाय गॅसवरती छान असं ते सगळं एकजीव करून परतून घ्या आणि त्याच्यानंतर उकळतं पाणी आपण त्याच्यात घालणार आहोत कडकडीत. किती तुम्हाला घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे. थोडं जास्त घाला 1 कप पाणी, कारण आपल्याला मटण आहे ते चिकन असेल तर अगदी तुम्हाला पाहिजे तेवढं घातलं तरी चालेल. मटण शिजायला थोडा वेळ घेतं. हे मऊ कोवळं मटण आहे आणि ते लगेच आपलं अर्धा तासात शिजणार आहे. तर पाणी घातलं आहे गरम मी आणि तेच गरम पाणी मी झाकण ठेवून वरती वाफेसाठी ठेवणार आहे. आणि हे 15 मिनटानंतर बघा मी चेक केलं तर थोडं पाणी जास्त वाटतं आहे, तर परत झाकण ठेवून मी अजून 15 मिनटं त्याला शिजवून घेणार आहे. शिजवल्यानंतर हाताने मटण दाबून बघा, मटण जर छान असं वेगळं झालं तर समजायचं आपलं शिजलं आहे. मला अजून थोडं 5 मिनटं एक्स्ट्रा शिजवायचं आहे. मीठ कमी वाटतं, मीठ घातलं आहे आणि आता मी त्याला थोडं घट्ट करायचं तर मी झाकण न ठेवता शिजवून घेणार. बघा आता एक 10 मिनटानंतर, 10-15 मिनटं परफेक्ट Malvani Zatpat Mutton तयार आहे.